Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 4 जानेवारी आणि 5 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळच्या रम्य वातावरणात शालेय प्रांगणात KLE English medium शाळेचा 15वा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर आणि डॉक्टर व्यंकटेश मेतन हे होते. KLE English medium स्कूलचे प्राचार्य सतीश हिरेमठ यांनी प्रास्ताविक केले, तर भारती विधाते आणि स्मिता सुलाखे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. याप्रसंगी डॉक्टर प्रकाश महानवर आणि डॉक्टर व्यंकटेश मेतन यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. KLE English medium स्कूलचे प्राचार्य सतीश हिरेमठ यांनी आपल्या भाषणात देशाच्या आणि समाजाच्या प्रती विद्यार्थ्यांनी कर्तव्यदक्ष असले पाहिजे, असा मोलाचा सल्ला दिला. दरम्यान, याच कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावर्षी स्नेहसंमेलनाची संकल्पना एक महान भारत देश अशी होती. याला अनुसरून विद्यार्थ्यांनी आपापले कलागुण सादर केले. शाळेतील सर्व वर्गातील मुलामुलींनी वेगवेगळे सण आणि उत्सवांवर आधारित उत्कृष्ट नृत्य सादर करून आपले कौशल्य दाखवून दिले. होळी, दिवाळी, मकर संक्रांत, गणेशोत्सव तसेच छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी, राणी लक्ष्मीबाई या ऐतिहासिक व्यक्तींवर आधारित नृत्य सादर केले. तसेच दिल मांगे दादा दादी का प्यार या नाटकातून विभक्त कुटुंब पद्धतीत आजी आजोबांच्या प्रेमाला मुले पोरके होत आहेत, ही वास्तवता विद्यार्थ्यांनी मांडली. मनोरंजनात्मक नाटिका यमराज की अदालत तसेच बहीण भावाचे अतूट नाते आणि अनाथ मुलांचे दुःख नाटकाद्वारे विद्यार्थ्यांनी मांडले. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमावर आधारित स्फूर्तिदायक पोवाडे विद्यार्थ्यांनी सादर केले. यावर्षी स्नेहसंमेलनात 1300च्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. शाळेच्या वार्षिक अहवालाचे वाचन सविता वसुरे यांनी केले. तसेच निखत शेख, भारती विधाते यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. माधुरी गायकवाड, वर्षा बायस, ज्योती पावले, स्वाती तोग्गी आणि समस्त शिक्षकवृंद यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला पालकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला.